Avishkar Social and Education Foundation India Solapur जिल्हा शाखेच्या वतीने शिक्षक दिनाच्या निमित्ताने राज्यभरातील शिक्षकांचा सन्मान सोहळा सोलापूर येथे आयोजित करण्यात आला होता. शिक्षक, सरपंच आणि उद्योजक अशा तिन्ही क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेल्या मान्यवरांचा सन्मान आविष्कारचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या सोहळ्यात अक्कलकोट तालुक्यातील गोगावच्या सरपंच वनिता सुरवसे यांचा राज्यस्तरीय यशवंत गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव यांच्या हस्ते आणि श्री हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर पुरस्काराचे प्रदान झाले. सदरचे पुरस्कार प्रदान झाले. सरपंच वनिता सुरवसे यांना सरपंच परिषदेने सोलापूरच्या जिल्हा समन्वयक असून परिषदेमार्फत सर्व सरपंचांना मार्गदर्शन करत वेगवेगळ्या आंदोलनात सरकारला वेठीस धरून मागण्या पूर्णत्वास आणल्या. त्यांच्या गावामध्ये मोठमोठी कामे करून अक्कलकोट तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गोगाव ग्रामपंचायतीचे नाव उज्ज्वल केले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील, पद्मश्री पोपटराव पवार, सरपंच परिषदेचे अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक चिरंजीव कामे ग्रामपंचायतीमध्ये करून ग्रामपंचायतीचा महसूल तिपटीने वाढवला. महाराष्ट्रातील ग्रामविकास मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय कृषीमंत्री, केंद्रीय ग्रामविकास मंत्री यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना निवेदन देऊन ग्रामपंचायतीच्या अडचणी सांगितल्या. वेळोवेळी त्यांचे केलेले काम पाहून कामाची दखल घेऊन आविष्कार फाउंडेशनने त्यांना राज्यस्तरीय यशवंत गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्याबद्दल फाउंडेशनचे अध्यक्ष संजय पवार व अन्य मान्यवरांचे सरपंच वनिता सुरवसे यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते उमेश पाटील, आविष्कारचे जिल्हाध्यक्ष साद पटेल, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष मनोज कांगळे, जिल्हा संघटक स्नेहल खंकाळ, रेखा सोनकवडे, ए बी शेख, जब्बार शिकलगार, शंकरराव देशमुख, संतोष गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन संजय घोडके यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.